नमस्कार लाडक्या बहिणींनो, 11वा हप्ता मेचा या संदर्भात महत्त्वाची अपडेट आलेली आहे. लाडकी बहीण योजना नवीन शासन निर्णयानुसार लाडक्या बहिणीला आता हा हप्ता लवकरच मिळणार आहे. 10वा हप्ता एप्रिल महिन्याचा लाडक्या बहिणीला जमा झालेला आहे, परंतु अजूनही तांत्रिक अडचणीमुळे काही महिलांना हा 10वा हप्ता जमा नाही झाला. ज्या महिलांना हा पैसे जमा नाही झाले त्यांनी कमेंट करायची आहे आतापर्यंत किती हप्ते जमा झाले, तो जिल्हा आणि तुमचं नाव. तर 11वा हप्ता मेचा तुमच्या खात्यामध्ये लवकरच जमा होणार आहे. त्यासाठी मुख्यमंत्री माझी लाडकी बहिणीचा नवीन शासन निर्णय आलेला आहे. शासनाने केंद्राकडे 3000 रुपये प्रति महिन्यानुसार 3000 कोटी रुपये प्रति महिन्याला राज्य सरकार केंद्राकडून कर्ज घेणार आहे आणि त्यानुसार लाडक्या बहिणीला प्रति महिन्याला जी काही पैशाची तरतूद आहे ती होणार. त्याच्यामुळे प्रति महिन्याला 10 तारखेच्या आतमध्ये लाडक्या बहिणीला पैसे जमा होणार आहे. परंतु हा एप्रिलचा महिना हा लाडक्या बहिणीला 10 तारखेच्या आत मिळाला, पण तो मे महिन्यामध्ये मिळाला. मग मे महिन्याचे राहिलेले तुमचे पैसे साधारणतः 16 मेपासून लाडक्या बहिणीला मिळणार आहेत, म्हणजे 8 दिवसामध्ये. त्याच्यामध्ये लाडक्या बहिणीसाठी नवीन शासन निर्णय आहे. आतापर्यंत तुम्हाला 11वा हप्ता कुठल्याच महिलांना आला नाही आहे, कुठल्या जिल्ह्यात आला नाही आहे ना महाराष्ट्रामध्ये कोणाला आलेला. 16 तारखेपासून संपूर्ण महाराष्ट्रभरमध्ये लाडक्या बहिणीला 11वा हप्ता मे महिन्याचा जमा होणार आहे आणि त्याच्यानंतर मग तुमचा 12वा हप्ता हा तुम्हाला पुढच्या जून महिन्यामध्ये 1 जूनपासून ते 10 जूनपर्यंत जमा होणार आहे. नवीन शासन निर्णय, नवीन GRनुसार लाडक्या बहिणीला पैशाची तरतूद आणि त्याच्यानुसार आत्ता लाडक्या बहिणीला आजसुद्धा 500 रुपये, 1500 रुपये, त्यासोबत 3000 रुपयाचं वाटप झालेलं आहे. तुमच्या खात्यामध्ये पैसे आलेत का चेक करायचे आहे, आले असतील तर कमेंटच्या माध्यमातून सांगायचे की आज पैसे जमा झालेले आहेत आणि पैसे नसते आले तर काळजी करू नका. सर्व लाडक्या बहिणीला ज्यांना पैसे नाही मिळाले त्यांना पैसे येतील. कुठला हप्ता? 10वा हप्ता आणि 11वा हप्ता हा तुम्हाला साधारणतः 16 तारखेपासून जमा होईल.
आणि मानधन जे वेळेवर त्यांच्यापर्यंत उपलब्ध व्हावं या दृष्टिकोनातून विभाग आम्ही त्याच्यावर अतिशय बारकाईनं लक्ष केंद्रित करून असतो.
ठीक आहे.
महिना टू महिना त्यांचं मानधन जे आहे हे त्यांच्यापर्यंत पोहोचलेलं आहे.